ह्या मसूरच्या डाळीचा डाळ कांदा सुक्का केलेला आणि इंद्रायणी तांदळाचा भात एकदा खाऊन बघा, स्वर्ग सुख आहे. हे माझ्या नवऱ्याला विचारले की नाही तुम्ही, ते सांगतील बघा, इतकी टेस्टी लागते याची डाळ. तर बनवायच्या आधी डाळ स्वच्छ धुवून 2 मिनटं पाण्यात भिजत ठेवायची. नंतर कढईमध्ये तेल, जिरं, मोहरी, 2-4 लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकायच्या. खूप सारा बारीक चिरलेला कांदा आणि थोडंसं टोमॅटो पण चिरून टाकायचं. कढीपत्ता टाकायचा, थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि चांगला लालसर होईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा. नंतर यामध्ये थोडीशी हळद, 2 चमचा लाल तिखट हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये भिजत घातलेली डाळ आणि पाणी टाकून घ्यायचं. ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, मिक्स करून घ्यायचं. याच्यावरती ताट झाकून एक 5 ते 7 मिनटं मंद आचेवरती शिजवून घ्यायचं. डाळ शिजल्यानंतर इकडं तिकडं न बघता टोपल्यात काय आहे बघायचं, चपाती, भाकरी किंवा भात घ्यायचं सगळं ताटात आणि खायचा दणका उठवायचा. आणि खाता खाता चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.